घ्यायचा आहे आणि सोळा जूनला आपल्या मुलांचं आपल्याला जोरदार स्वागत करायचंय. हा, रेडी सगळे? हा, मी पहिल्यांदा कृती करतो, माझ्या पाठीमागं तुम्ही कृती करा. मी ज्याचं नाव घेईल त्याने कृती करत करत पुढे यायचंय. टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. आपल्याला या मुलांच्या संख्या कशा, आपण संख्याज्ञान त्यांना कसं शिकू शकतो, मुलांना ते लक्षात कसं राहील हे आपण घेणार आहोत. करू सुरू. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण,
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 रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
ए, रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा अनिताचा.
रिंगणात घोडा अनिताचा.
पुढे यायचंय. रिंगणात घोडा अनिताचा.
रिंगणात घोडा अनिताचा.
आता मला सांगा, अनिताच्या घोड्याला डोळे किती? सांगा, अनिताच्या घोड्याला डोळे किती? एक, दोन. म्हणा, एक, दोन. अनिताच्या घोड्याला किती डोळे आहेत? एक, दोन. अनिताच्या घोड्याला डोळे किती? ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग, ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण,
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण,
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण,
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण,
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
ए, रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
ए, रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
ए, रिंगणात घोडा आशाचा.
रिंगणात घोडा आशाचा.
ए, रिंगणात घोडा आशाचा.
रिंगणात घोडा आशाचा.
रिंगणात घोडा आशाचा.
रिंगणात
आता मला सांगा, आशाच्या घोड्याला शेपूट किती? किती? आशाच्या घोड्याला शेपूट किती? एक. समजलं सगळ्यांना? सुरू करा. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
ए, रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा मुकुंदचा.
रिंगणात घोडा मुकुंदचा.
घोडा चालू द्यायचंय. रिंगणात घोडा मुकुंदचा.
रिंगणात घोडा मुकुंदचा.
ए, रिंगणात घोडा मुकुंदचा.
रिंगणात घोडा मुकुंदचा.
आता मला सांगा, मुकुंद सरांच्या घोड्याला पाय किती? चार पाय. एक, दोन, तीन, चार. किती पाय? सगळ्यांना समजलं? किती छान. सुरू. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण.
रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
हे रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा?
अशा प्रकारे आपण आपल्या मुलांना कृतीयुक्त संबोध देऊ शकतो. त्यांच्या संकल्पना आयुष्यभर लक्षात राहतील. Okay, thank you. Mukund सरांसाठी, आशा मॅडमसाठी आणि अनिता मॅडमसाठी एकदा फुले फुले फुले.